नमस्कार, मी रोशन भालेराव, Kan Biosys प्रतिनिधी, चंद्रपूर. आज आलेलो आपण नांदगाव पोडे या ठिकाणी सचिन भाऊ यांच्या शेतामध्ये. नमस्कार सचिन भाऊ.
नमस्कार.
भाऊ, आपला परिचय?
माझं नाव सचिन सुधाकर उरकुडे, मुक्काम पोस्ट नांदगाव पोडे, तहसील बल्लारपूर, जिल्हा चंद्रपूर.
तर सचिन भाऊंनी आपल्या या कॉटनच्या प्लॉटवरती आपल्या can बायोसिसची सगळी POP शुभारंभ पासून तर सुडोमेलॅस्टिन, ब्रिगेड बी हे सगळे प्रोडक्ट वापरलेले आहे. आपण त्यांना विचारूया की यांना आपल्या प्रोडक्टचा अनुभव कसा वाटला. दादा,
त्यामध्ये मूग आणि तिळाचं उत्पन्न घेतलं होतं. त्याच्यामुळे माझी जमीन पूर्ण पानबशी होऊन गेली, कारण उन्हाळ्यामध्ये खूप सारं पाणी देण्यात आलं होतं मुंगाला आणि तिळाला. त्याच्यामुळे जमीन पूर्ण चिकट आली होती. चिकट आल्याच्या नंतर मी श्रीराम ॲग्रो एजन्सीमध्ये अभिजित भाऊला असंच विचारासाठी गेलो का भाऊ, जमीन आपली पूर्ण खराब झाली आहे, तर आता आपल्याला कॉटन घ्यायचं आहे. तर मग त्यांनी सांगितलं का काही घाबरायची गरज नाही म्हणे, Kan Biosys कंपनीचा शुभारंभ किट आला आहे म्हणे आपल्याकडे, हे तुम्ही वापरून बघा म्हणे, शेणखतात वापरा किंवा युरियामध्ये वापरा, त्याच्यानं जमीन सुधरून जाईल म्हणे तुमची. तर मग मी इथे Kan Biosys कंपनीचं शुभारंभ किट वापरलं, जमीन एकदम सुपर आहे.
तर दादा, तुम्हाला जमिनीमध्ये काय काय फरक दिसले हे सर्वात पहिले सांगा.
जमिनीचा स्रोत वाढला, जमीन भुसभुशीत झाली आणि गांडूळ खूप तयार झाले जमिनीमध्ये. आता जिथं पण पाणी साचत होतं ते पाणी साचणं खूप कमी बंद होऊन गेलं आहे.
आणि पिकामध्ये काय फरक दिसला तुम्हाला?
पिकामध्ये ग्रीन हरी चांगली आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे माझी 11 पाऊस खूप जास्त पडल्यामुळे माझी पराठी एकदम छोटी होती, या टोंगड्याच्या बरोबरीत होती आणि ते शुभारंभ किट वापरल्यामुळं पाण्याचा तेवढा त्रास नव्हता जमिनीला. पण त्याच्यामध्ये मग मी जमिनीत यांचे Kan Biosys कंपनीचे काही प्रोडक्ट वापरले, जसं मिलॅस्टिन, ताबा, वायटरमून हे प्रोडक्ट वापरल्याच्यानं माझ्या शेतामध्ये बोंडअळी पण नाही आणि बोंडसड पण बिलकुलच नाही. आणि आता हे पराठी 11 ऑक्टोबर पर्यंत छोटी होती एवढी, आता हे माझ्या खांद्यापर्यंत आली, एवढी झाली. हा फरक आहे सर आपल्या याचा शुभारंभ किटचा.
अच्छा.
आणि ग्रीनरी भरपूर आहे सर पराठीला.
आणि दादा, आपण बोंड अळीसाठी कोणतं प्रोडक्ट वापरला आणि तुम्हाला त्याचा फायदा काय झाला, म्हणजे तुम्ही कसं शेड्यूल वापरला?
बोंडअळीसाठी सर प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला सर मिलास्टिन, वायटरमून, ताबा हे प्रोडक्ट वापरला. त्याच्यानंतर प्रत्येक अमावस्येला दुसऱ्या दिवशी हे ब्रिगेड बी नावाचं औषध आहे, हे वापरलं सर. त्याच्यामुळं बोंडसडही नाही आणि बोंडअळी पण नाही. सगळ्यात मेन म्हणजे बोंडअळी नाही ब्रिगेड बी मुळे.
आणि बोंडसडसाठी?
बोंडसडसाठी सर हे सुडो आणि मिलास्टिन वापरलं सर.
अच्छा, तर तुम्हाला या प्लॉटमध्ये कुठं बोंडसड आणि बोंडअळी दिसते का?
नाही सर, बिलकुल बोंडसड पण नाही आणि बोंडअळी पण नाही, बिलकुल फ्रेश आहे झाड आणि बोंड पण व्यवस्थित आहे. बोंड असे पकडले आहे सर पराठीला.
आणि तुम्हाला बोंड वेचणीमध्ये काय फरक जाणवला नेमका?
आणि शुभारंभ किट वापरल्यामुळे सर वेचणीसाठी खूप त्रास कमी झाला. जे पहिले जसं आता आपल्या भाषेमध्ये लुचके राहत होते बोंडामध्ये, ते लुचकं बिलकुलच नाही आणि व्यवस्थित बोंड बिलकुल साफ आहे वेचणीसाठी.
ठीक आहे, धन्यवाद.